yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सहा महिन्यानंतर आज पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत डीपीडीसीची बैठक सुरू.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरचे नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत आज जिल्हा नियोजन समितीची पहिली बैठक सुरू झाली आहे. शासन नियुक्त केलेले वीस सदस्य रद्द केल्यामुळे या समितीच्या बैठकीमध्ये जिल्ह्यातील आमदार आणि खासदार यांनाच उपस्थित राहता येणार आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा सातशे दोन कोटी रुपयांचा जिल्ह्याचा आराखडा बनवण्यात आला होता. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमुळे कामांना तसेच निधीला आचारसंहितेचा फटका बसला. यामुळे यातील दोनशे तेहतीस कोटी रुपये खर्च झाले असून उर्वरित चारशे एकोणसत्तर कोटी रुपये मिळणार का आणि मिळाले तरी दोन महिन्यात खर्च होणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आजच्या बैठकीत पाठीमागील कामांचे पुनर्नियोजन करणे तसेच दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा आराखडा मंजूर करणे हे दोन महत्त्वाचे विषय असणार आहेत. त्यामुळे आजच्या बैठकीकडे सर्वांचे विशेष लक्ष आहे. उजनी ते Solapur या एकशे दहा किलोमीटर लांबीच्या समांतर जलवाहिनीसाठी एकतीस मार्चपर्यंत देण्यात आली मुदतवाढ. स्मार्ट सिटी कंपनीचे सीईओ गोपीचंद कदम यांची माहिती. पंढरीत चंद्रभागा नदीवर जुन्या अहिल्या पुलाला समांतर असा आणखी एक पूल होणार. सत्याहत्तर कोटींचा निधी नितीन गडकरी यांनी मंजूर केल्याची आमदार समाधान आवताडे यांनी दिली माहिती. Solapur महानगरपालिकेने जाहीर केलेल्या नव्या शहर विकास आराखड्यावर हरकत घेण्यासाठी उद्याचा शेवटचा दिवस. आजवर एक हजारहून अधिक हरकती दाखल. Solapur महापालिका आता प्लास्टिक बंदीबरोबरच मावा विक्रेते आणि मावा खाऊन थुंकणाऱ्यांवर करणार कारवाई. उद्यापासून संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार असल्यामुळे आज संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी संसदेतील सर्व राजकीय पक्षांची बोलावली बैठक.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur. पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
सोलापुरातील इंदिरा गांधी पार्क स्टेडियमवर आजपासून Maharashtra विरुद्ध त्रिपुरा असा होणार रणजी क्रिकेट सामना. गेल्या पाच दिवसांपासून सुरू असलेले मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन आज स्थगित केले जाणार. राज्यभरात पाच हजार महिलांना शासन देणार पिंक रिक्षा योजनेची तातडीने अंमलबजावणी करण्याबाबत मंत्री आदिती तटकरे यांनी दिल्या सूचना. शनिवारी मांडला जाणार केंद्रीय अर्थसंकल्प आणि त्या दिवशी सुरू राहणार भारतीय शेअर बाजार. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, पनवेलमध्ये जुलै दोन हजार सव्वीस पासून देशातील पहिले ए आय विद्यापीठ सुरू होणार. शंभर हेक्टर जागेवर ए I hub होणार. प्रयागराजमध्ये चेंगराचेंगरीत झालेल्या दुर्घटनेनंतर आता काशी, अयोध्या या धार्मिक ठिकाणी प्रशासनाकडून सतर्कता. पंढरपुरात चार फेब्रुवारी रोजी महावीर नगरातील महिला मंडळातर्फे प्राथमिक शाळेत होणार सूर्यनमस्कार स्पर्धा. जीबीएस आजाराच्या पार्श्वभूमीवर पंढरीत दोन ते बारा फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या माघवारीमध्ये प्रशासन अलर्ट मोडवर. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना वेळेत एफ आर पीच्या रकमा न दिल्यामुळे Solapur जिल्ह्यातील सोळा कारखान्यांना साखर आयुक्तांनी पाठवल्या नोटिसा.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
सांगोल्यातील ग्रामदैवत अंबिका देवीच्या यात्रेत खंडणीसाठी धमकी देणाऱ्या निखिल गडहिरे याच्यावर गुन्हा दाखल. लाचखोरी वाढली. Maharashtra त सव्वीस दिवसात अँटी करप्शनच्या एकोणसाठ रेड, सर्वाधिक रेड पुणे जिल्ह्यात. पुणे विभागातील म्हाडाच्या तीन हजार सहाशे बासष्ट घरांची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आली सोडत. शिंदे म्हणाले, म्हाडासाठी लवकरच नवीन धोरण आणणार. पालकमंत्री झाल्यानंतर अजित पवार पहिल्यांदाच बीडमध्ये. डीपीडीसी बैठक वादळी ठरण्याची शक्यता. धनंजय मुंडे यांची देखील उपस्थिती. बजेटमध्ये पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी होऊ शकतात. दहा लाखांपर्यंतचे उत्पन्न करमुक्त होणार असल्याचा अर्थतज्ज्ञांचा अंदाज.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
अंतराळात अडकलेल्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांना एलन मस्क परत आणणार, डोनाल्ड ट्रम्प यांनी दिली जबाबदारी. भाजपच्या दबावानंतरही मंत्रिपदाचा राजीनामा न देण्यावर धनंजय मुंडे ठाम. अजित पवारांकडून पाठराखण झाल्यामुळे फडणवीसांसमोर धर्मसंकट. लातूर, सांगलीतील अंगणवाडी सेविकांच्या नावे फेक लॉग इन आयडी बनवून युपी, आसाम, बंगालमधील एक हजार एकशे एकाहत्तर लोकांच्या खात्यांवर गेले लाडकी बहीण योजनेचे पैसे. सरपंच उपसरपंचांचे मानधन दुपटीने वाढीचा जी आर निघाला. चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत झाला होता निर्णय. मुंबईत बावीस कोटींचे कोकेन जप्त, पोटात आढळल्या एकशे सत्तर कॅप्सूल्स. डीआरआयकडून युगांडाच्या तीन तस्करांना अटक.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.